अस्सलाम वालेकुम. मी जमिला आदिल शाह, राहणार घाणेखुंट, गौलवाडी. तर अ, माझ्यासोबत जी झ घडलेली घटना आहे ती पाच पाच बारा दोन हजार चोवीसची आहे. आणि अ, माझा मुलगा अ, तारिक शहा, तो मला त्याने सांगितलं की मी मम्मी बाहेर गेम खेळतोय आणि मला बोलून त्यांनी अ, दहा वीसला तो बाहेर बसला होता, बाहेर घराच्या बाहेर. दहा वीसच्या नंतर मग मी अ, घरातच होते. त्याच्यानंतर मला जरा झोप लागली डोळ्याला. बरोबर अकरा चौतीस तेहतीसला माझा मला जाग आली की माझा मुलगा आलाय नाही अजून घरी. त्याच्यानंतर मग मी त्याला कॉल केला त्याच्या मोबाईलवरती. मोबाईलवर कॉल केल्यानंतर अ, अ, समोरचा कोण व्यक्ती होता त्याने ते कॉल रिसीव्ह केला. रिसीव्ह केल्यानंतर अ, त्याने मला डायरेक्टली शिव्या वगैरे द्यायला लागला. एवढ्या घाणघाण शिव्या दिल्यात की मी आता ते बोलू पण शकत नाही, एवढ्या घाण शिव्या त्याने दिलेला. त्याच्यानंतर मला असं वाटलं की ते चुकीचं माझं कॉल लागलंय त्या माझ्या माझा माझ्यापासून, म्हणून मी पुन्हा कॉल केला. पुन्हा कॉल केल्यानंतर पुन्हा तो समोरचा माणूस मला शिवी दिला आणि म्हटला की जर तू सकाळपर्यंत जर आलीच नाही, जो आम्ही ठिकाण सांगतोय त्या ठिकाणापर्यंत तू आलीच नाही तर तुझ्या मुलग्याला आम्ही कापून तुझ्यापर्यंत पाठवू. तर त्याच्यानंतर मला त्यांनी अशा शिव्या दिल्या होत- दिल्या दिल्यानंतर मी घाबरले होते. मला सुचत नव्हतं की मी काय करू. तर अ, माझा मुलगा अ, तारिक शाह आणि त्याचा मित्र मेहुल सावंत ह्या दोघांना त्यांनी अ, मला ऑलरेडी सांगितलं होतं की आम्ही त्याला भरपूर मारलंय आणि आम्ही त्याला आमच्या घरामध्ये बंद करून ठेवली आहे. तर मी जा कशी जाऊ ही माझ्या मनात भीती होती. मी ऑलरेडी घाबरली होती की माझ्या मुलाला एवढी मारली आहे ती मला काही सुचत नव्हतं. त्याच्यानंतर मग मी अ, माझ्या भावाला कॉल केला. भावाला कॉल केल्यानंतर भावाने माझ्या डायरेक्ट एकशे बारावर कॉल केला आहे. भावाला मी माझी सांग घटना सगळी सांगितली की अ, बाबूला भरपूर मारलं आहे आणि ते लोक म्हणतात जर आलात नाही तुम्ही तर त्याला कापून पाठव. तर मी काय करू? तर मला तेवढं काही सुचलं नाही, म्हणून माझ्या भावाने डायरेक्ट पोलिसांना संपर्क एकशे बारावर केला. एकशे बारावर संपर्क केल्यानंतर पोलिसांनी लगेच ॲक्शन घेतलं. आमच्यासोबत ते त्या घटनास्थळ स्थळ जिथं झालं आमच्यासोबत घटना तिथे त्यांनी लगेच आले. ते आल्यानंतर मी त्यांच्या म्हणजे तिथं आतमध्ये एंट्री केली. एंट्री केल्यानंतर तिथे जे अ, वातावरण होतं, कमीत कमी तिथं सत्तर ऐंशी लोकं होती. ते त्याच्यामध्ये तरुणही होते, त्याच्यामध्ये ओल्डही होते, म्हातारेसुद्धा होते. कमीत कमी त्यांचं वय पन्नास पंचेचाळीस वयाचे होते, काही तरुण होते सव्वीस सत्तावीस वर्षाचे होते. तर मी आतमध्ये गेल्यानंतर माझ्या माझ्या दोन मुलांना आरोपीसारखी तिथं बसून ठेवलेली होती. मी बसले, सर बसले, त्यांचं अ, दोन कॉन्स्टेबल आमच्यासोबत होते. त्याच्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर अ, मी पाच मिनिटानेच अ, बसली अशी आणि माझ्या माझ्या भावाने एंट्री केलं. दोन माझे भाव अ, अशी टोटल माझे दोन भाव आणि एक मेवना माझा.
अशी तीन लोकं तिथं आली होती. मी ह्यासाठी माझ्या भावाला बोलवली की काहीतरी समजूत घालून काय विषय असेल तो मला ह्यांनी सांगितलं पण नव्हता की तुमच्या मुलग्याने काय केलं नाही की चुकी काय झाली आहे. ॲक्च्युली मला त्यांनी काही सांगितलं नव्हतं, त्यांना सांगणं भाग होतं. त्यांनी मला एक कॉल करायचं होतं की तुमच्या मुलग्याने असं केलं नाही, की त्यांनी सुद्धा त्यांनी चुकी केलं नाही तर त्यांनी दोन फटके दिले असते तरी मला काही फरक नाही पडला असता. त्यांनी मला न सांगता त्यांनी शिवीगाली केली, मला असं असं म्हणजे अपशब्द यूज वापरले आहेत. त्याच्यानंतर त्यांनी मला तिथे बोलवून जर तू नाही आलीस तर तुझ्या मुलाला कापून टाकू ह्या भीतीने मी तिथं सरांना घेऊन, आमचे तिथले जे सर आहेत त्यांना घेऊन मी त्या घटनास्थळावर गेली. गेल्यानंतर ती लोकं म्हणजे शांततेने बात करण्याच्या मनस्थितीतच नव्हते. तर त्या लोकांना माझ माझ्या भावाची आतमध्ये एंट्री झाल्यानंतर माझ्या भावाने म्हटलं की बाबू तुला कोणी मारलं, असं फक्त बोललं. एवढं बोल बोलल्यावरच ती लोकं आउट ऑफ कंट्रोल झाली. त्या लोकांनी डायरेक्ट शिवीगाली, मारहाण चालू त्यांचं झालं. त्यांनी एवढं म्हणजे ती सत्तर ऐंशी जी लोकं होती त्याच्यानंतर ती शंभरवर गेली. कमीत कमी ती शंभरच्या पुढं पण असतील, मी असं सांग सांगत नाही की पण शंभरच्या वरती होती. त्यांनी भरपूर माझ्या भावांच्या अंगावरती मारहाण केलंय त्याने. परत मी सोडवायला गेली ते मला त्यांनी शिव्या गाल्या केल्या आहेत आई बहिणीवरनं, ते त्यांनी सुरुवातीपासूनच केलंय. त्याच्यानंतर त्यांनी माझ्या अंगावरची वडणी ओढली आहे, मला माझ्या छा छातीमध्ये फाईट मारला आहे, माझ्या पोटामध्ये, मला बॅक साईडला मारलं आहे, माझ्या अंगावरची वडणी, माझ्या छातीवर हात घातले, माझी कुर्तीची बटणं वगैरे त्यांनी तोडली आहे. तर त्या मुलांनी मला, त्यातला जो एक माणूस होता मी त्याला विसरू शकत नाही, त्याचं नाव आहे मुनव्वर बोट. त्या मुनव्वर बोट आणि मोहम्मद अली आंबेडकर ह्या व्यक्तीनी आणि त्याच्यामध्ये एक तरुण मुलगा होता कामिल घारे, तर ह्या तीन व्यक्तींनी मला असं धरून माझ्या मला जी फेकली आहे ना, तर मी तिथं ऑन the spot माझा जीव पण गेला असता. मला त्यांनी भरपूर काय केलंय माझ्यासोबत ते मी सांगू शकत नाही, पण मी सांगते माझ्यासोबत त्यांनी एवढं नीच हरकत केली आहे की त्यांना त्यांनी माझं मी कसं सांगू की त्यांनी माझी सलवार सुद्धा म्हणजे असं पॅन्ट वगैरे पण माझी त्यांनी खिचली आहे. तर मी मला हे सांगायला सुद्धा लाज वाटते, पण मी करणार काय, कारण का माझ्यासोबत ते झालंय. आज मी लोकांचं चांगलं करणारी आहे महिला आणि मी सगळ्यांचं चांगलंच करते. त्यांचा उद्देश हा होता, ते आम्हाला नंतर कळलंय. त्यांनी काय सांगितलं की तुमची दोन मुलं तुमच्या जातीची आहेत हे मला माहिती नाही की ती मुसलमान आहेत, आम्हाला वाटलं ती हिंदू आहे. कारण का माझ्या मुलग्याचं नाव त्यांनी विचारलं, त्यांनी सांगितलं मी मुन्ना, त्या त्याच्या मित्राला विचारलं तर सांगितलं मी मेहुल. त्याच्यानंतर ते म्हणतायत जग म्हणजे ते नंतर म्हणतायत की आम्हाला जेव्हा हे माहिती झालं म्हणजे प्रकरण, तर ते म्हणतात की आम्हाला माहिती झालं की तुम्ही मुसलमान आहात, आम्हाला माहिती असतं की तुम्ही मुसलमान तर आम्ही एवढं केलं नसतं. का हिंदू आहे म्हणून तुम्ही काय त्याला कापून टाकाल? मी हिंदू आहे म्हणून काय मला म्हणजे मला तुम्ही मारून टाकाल का? हे कुठलं म्हणजे हे हे आपल्याला आपलं मजहब शिकवत नाही.
आपल्याला हे आपलं मजहब शिकवत नाही की आपण काहीतरी आम्ही अशी आम्ही आपण एवढी मुसलमान असे एवढे नाही आहात की कुठल्याही व्यक्तीच्या महिलाच्या अंगावर, तिच्या छातीवर किंवा तिचे कपडे फाडाय फाडायचा प्रयत्न किंवा तिच्या अंगावरची ओढणी काढून टाकायचं, एवढं निर्लज्जपणा कोणीही करत नाही. ते आज तुम्ही लोक केलं आहेत. ज्या लोकांनी सर केलं आहे हे सगळं माझ्या सोबत, त्यांची मला नावं बरोबर आठवत आहेत. आणि दुसरी गोष्ट की ते एवढे आउट ऑफ कंट्रोल झाले की आम्हाला कंट्रोल रूम ला फोन लावून पोलिसांना बोलवायला लागली.
कोण कोण आहेत? नावं कोण कोण आहेत त्यातली?
सर त्याच्यामध्ये मेन आरोपी आहे अख्तर घारे, दुसरा आहे इरफान घारे, तिसरा आहे कामिल घारे, मुनव्वर बोट आणि गावाचे सरपंच, त्यांचं मला नाव अजून काय मला माहिती नाही, पण ते गावाचे सरपंच मुनव्वर बोट, अख्तर घारे, कामिल घारे, इरफान घारे, मोहम्मद अली आंबेडकर आणि आयान बोट हे मेन आरोपी आहेत. ते शासनाशी हे म्हणजे विनंती आहे की तुम्ही म्हणजे त्यांना कडक कडीच्या कडी, कडकच्या कडक त्यांना त्यांना सजा द्यायची. कारण का आज त्यांनी माझ्यावर हात घातलाय, माझ्यावर ते त्यांची जर आज ते सुटले आणि ते मला धमकवत आहेत की तू स्टेटमेंट परत घे, तू स्टेटमेंट परत घे. त्यांना मी त्या दिवशी पण म्हटलं मी स्टेटमेंट परत घेणार नाही, म्हणून ते मला असं म्हणतात की आम्ही काही सुद्धा करू, तुला मारून टाकू किंवा आम्ही जे गावात नाही तुझ्यासोबत केले ते करू किंवा ते मला तुझ्या मुलाला आम्ही म्हणजे तुझ्या मुलावर काही आरोप टाकू, हे ती लोक मला सारखी धमकी देत आहेत.
मुलाला मारहाण झाली तुमच्या, मुलाचं नाव काय आणि मुलाचं सध्या वय किती आहे आणि क- किती मार लागलाय त्याला? ज्यांनी मारलं त्याच्यावरती गुन्हा दाखल झालाय का? पोलीस काय म्हणतात त्या संदर्भात?
सर माझ्या मुलाचं वय सतरा आहे आणि माझ्या मुलाचं नाव तारिक शाह आहे आणि माझ्या मुलाला भरपूर त्या लोकांनी मारलं आहे. म्हणजे माझ्या मुलाला मी विचारलं तेव्हाच तर तो म्हणतोय मम्मी मला इथं मारलं, माझ्या छातीमध्ये मारलंय, मला तोडून मारले लाता लाता बुक्काने, त्याच्या डोळ्यावर फाईट मारलंय, त्याच्या कानपटात वगैरे मारलंय, भरपूर मारले सर त्यांना. त्याचं मेडिकल केलंय स सगळं, माझं मेडिकल तर तसंच त्या दोन मुलांना मारहाण झाली त्या दोघांचं मेडिकल झालंय, पण त्यांच्यावरती जे मारहाण झाली आहे किंवा कुठल्या तरुणाने त्यांना मारलंय तर त्यांच्यावरती तो वेगळा गुन्हा दाखल नाही झालेला आहे सर.
सध्या घाबरताय, भीती वाटते?
भीती तर वाटतेच, कारण का आता पुढं काय होईल. आणि तर जर माझ्यासोबत झालेलं आहे ते मी तुम्हाला जे आहे तेच रियालिटी सांगते. मी असं नाही काही सांगत आहे की काही खोटं माझ्यासोबत घडलंय, मी जे आहे ते खरंच सांग.